श्री स्वामी समर्थ महाशिवरात्रीला अशी करावी शिवाची पूजा हे नियम विसरू नका वर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्री आठ मार्च रोजी शुक्रवारी आहे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते असे मानले जाते काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट्ट यांच्याकडून महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवासाचे महत्वाचे नियम जाणून घेऊ महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवासाचे नियम एक महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न मद्यपान धूम्रपान इत्यादींचे सेवन करू नये दोन महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी बेलपत्र धतुरा फुले अक्षत चंदन भस्म गंगाजल कापूर गाईचे दूध उसाचा रस मध मोळी शमीची पाने मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी माता पार्वतीसाठी सौंदर्य साधनं ठेवा तीन महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ मालपुवा हलवा लस्सी मध इत्यादींची व्यवस्था करावी चार महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका फळे खा या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता पाच महाशिवरात्री व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे उपवासात झोपण्यास मनाई आहे सहा जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे सात महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस हळद शंख नारळ केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये हे पूजे निषिद्ध मानले जातात आठ महाशिवरात्री व्रत आणि उपवासमध्ये ब्रह्मचर्य नियमाचे पालन करा नऊ महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा याने व्रताचे अधिक पुण्य फळ मिळेल शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्व सांगितले आहे दहा महाशिवरात्री व्रताचे पारायण मुहूर्तावर करावे कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण करण्याचा नियम आहे सोमवारी उपवास करणाऱ्यांनी या चुका टाळा महादेवाची कृपा नव्हे होईल अवकृपा हिंदू धर्मात भगवान शिवाचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे तसं बघायला गेलं तर एक कलश पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासात करू नयेत यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात भोपाळचे ज्योतिषी आणि सल्लागार पंडित हितेंद्र कुमार शर्मा या विषयावर अधिक माहिती देत आहेत सोमवारचे व्रत असे करावे धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरात करावा या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथा योग्य पूजा करा आणि व्रत कथा ऐका सोमवारच्या उपवासात एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते पण काही वेळाने पूजेत या चुका करू नका सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होतं ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही भगवान शंकराची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकुवाचा टिळा लावू नका भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या ज्या लोकांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी हे, हे लक्षात ठेवावे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ